नमस्कार. लग्न केव्हा करावं, लग्न करण्याची वेळ कोणती, हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. लग्न केव्हा करावं, लग्न करण्याची वेळ कोणती, हे आपल्या नियोजनानुसार, आर्थिक स्थितीनुसार, परिस्थितीनुसार ठरवावं. खरं तर लग्न चोवीस प चोवीस तेवीस चोवीस या वयातच करावं, कारण यामुळेच जीवन चांगलं होईल, स्थिती परिस्थिती चांगली होईल आणि नियोजन बरोबर लागेल आणि जीवनाचा धागा बरोबर होईल. परंतु तेवीस चोवीस या वय व या वयातच लग्न करायचं असेल तर त्यासाठी मात्र आर्थिक परिस्थिती चांगली पाहिजे, कमवणारा असला पाहिजे, स्वावलंबी झाला पाहिजे, स्वावलंबी असला पाहिजे, स्वतःच्या पायावर तो उभा राहिला पाहिजे, स्वतः तो कमाईदार झाला पाहिजे, वडिलाचा आधार न घेता, कोणाचा आधार न घेता स्वतः तो कम कमवणारा असला पाहिजे, तरच त्याचं तेवीस चोवीस या वर्षी लग्न करणं सार्थक ठरतं, योग्य ठरतं. परंतु त्याची कमाई नसेल, तो कमवणारा नसेल, त्याची काही कमाई नसेल, तो वडिलाच्या जीवावर जगत असेल, दुसऱ्या जीवावर जगत असेल, तर मात्र अशा वेळेस लग्न केल्यास जीवन फार अवघड होतं, जीवन फार कठीण बनतं. नंतर अनेक समस्या येतात, संकटं येतात, संकटं उद्भवतात आणि अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. कारण लग्न करणं सोपं नसतं. एकदा लग्न झालं म्हणजे संसारात अडकून पडली, वैवाहिक जीवनात अडकून पडली आणि त्यामुळे संसाराकडे लक्ष द्यावं लागतं, सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे ताण निर्माण होतो, टेन्शन निर्माण होतं आणि त्यामुळे स्वतःच्या पायावर उभं राहणं शक्य होत नाही, स्वावलंबी बनणं शक्य होत नाही. म्हणून लग्नाच्या अगोदरच आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहावं लागेल, आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी लागेल, चांगली बनावं लागेल, बळकट बनावी लागेल, कमाईदार बनावं लागेल, कमवता व्हावं लागेल, स्वावलंबी बनावं लागेल, तरच आपलं वैवाहिक जीवन सुखी जाईल, आनंदी जाईल, आनंदी होईल, मजेदार होईल. म्हणून लग्न करण्याची योग्य वेळ म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहता, जेव्हा तुम्ही स्वतः कमवता, जेव्हा तुम्ही स्वतः कमाई करता, स्वतः चार पैसे कमवता, जेव्हा स्वावलंबी बनता, जेव्हा स्वतःच्या पायावर उभं राहता, जेव्हा स्वतः काहीतरी करता, स्वतः मेहनत करता, कष्ट करता, तेव्हाच लग्न करणे योग्य आहे. लग्न करण्याची वेळ योग्य आहे. परंतु तुम्ही आईवडिलांच्या जीवावर जीवन जगता, तुमची अजून कमाई नाही, तुम्ही कोणत्या कामाला लागले नाहीत, तुम्हाला कोणता जॉब लागला नाही, तुम्ही कोणते काम करत नाहीत, स्वतः दुसऱ्या जीवावर जगता, तुमचा एक रुपयाची कमाई नाही, तुमची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, अशा वेळेस लग्न करणे खूप कठीण आहे, खूप अवघड आहे. कारण अशा वेळेस जर लग्न केलं तर सर्व काय आपल्याला दुसऱ्याकडून घ्यावं लागेल. आईवडिलाच्या जीवावर उभं, आईवडिलाच्या जीवावर जीवन जगावं लागेल, दुसऱ्या जीवावर जव जीवन जगावं लागेल आणि त्यामुळे आपली वैवाहिक स्थिती तेवढी चांगली होणार नाही. करकऱ्या होतील, किरकिरी होतील, जीवन सुंदर होणार नाही, अनेक अडचणी येतील, समस्या येतील, संकटं येतील आणि मग स्वतःच्या पायावर उभं राहायची सवय लागणार नाही, स्वावलंबी बनण्याची सवय लागणार नाही. कारण एकदा जर दुसऱ्याच्या जीवावर जगण्याची सवय लागली, आईवडिलाच्या जीवावर जगण्याची सवय लागली, तर पुन्हा मग कष्ट करू वाटत नाही, काम करू वाटत नाही. म्हणून लग्न करण्याच्या अगोदरच तुम्ही आधी स्वतःच्या पायावर उभं राहा, काहीतरी बना, काहीतरी कमाई करा, कमवा. म्हणून सावधानता ठेवा, सतर्कपणा ठेवा, लक्षात ठेवा, लग्नाच्या अगोदरच आपल्याला कमाईदार बनावं लागेल, लग्नाच्या अगोदरच आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहावं लागेल, लग्नाच्या अगोदरच आपल्याला एक कमावता बनावं लागेल, एक कमाई करणारा बनावं लागेल. कारण लग्नानंतर ते शक्य नाही. जर तुमचं जीवन सुंदर करायचं असेल, तुमची वै वैवाहिक जीवन वैवाहिक जीवन सुंदर करायचं असेल, मजेदार करायचं असेल, रंगीन करायचं असेल, तर तुम्हाला लग्नाच्या अगोदरच कमाईदार बनावं लागेल, कमाईता बनावं लागेल, स्वावलंबी बनावं लागेल, स्वतःच्या पायावर उभं राहावं लागेल. यामुळे तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, मस्त होईल. म्हणून सरासरी लग्न करण्याची वेळ तेवीस चोवीस आहे. म्हणून हे तेवीस चोवीस येईपर्यंत तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा, आपलं स्थान निर्माण करा, समाजात आपलं स्थान निर्माण करा, आपली शान वाढवा, आपला मान वाढवा, आपला दर्जा वाढवा, आपली आर्थिक आर्थिक परिस्थिती सुधारा, स्वावलंबी बना, स्वतःच्या पायावर उभं राहा, चांगलं बनवून दाखवा, चांगलं करून दाखवा.
आणि या वयापर्यंत जर तुम्ही सक्षम झाले, लायक झाले, योग्य झाले, लग्नाच्या योग्य झाले, लायक झाले, तर मात्र लग्न जर केलं, लायक झाल्यावर, योग्य झाल्यावर, कमाईदार झाल्यावर लग्न केलं तर मात्र जीवन एकदम सुंदर जाईल, एकदम चांगलं जाईल, एकदम मजेदार जाईल, छान जाईल आणि तुमची मान वाढेल, तुमचा शान वाढेल, तुमची इज्जत वाढेल, समाजात सर्वत्र तुमची कीर्ती वाढेल. कारण स्वावलंबीपणाने जीवन जगणं, स्वतःच्या मेहनतीने जीवन जगणं, स्वतःच्या पायावर उभं राहणं म्हणजे आपली कीर्ती पसरवणं, आपला मान वाढवणं, आपली शान वाढवणं, आपण आपलं जीवन सुंदर सुंदर करणं. म्हणून आपल्या लग्नाचं वय होईपर्यंत आपल्या लग्नाचं वय होईपर्यंत तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा. यासाठी स्वतःच्या पायावर उभं राहायचं म्हणजे आपल्याला एखादा जॉब लागणं, काम लागणं, कमाईदार होणं, कमावता होणं आवश्यक आहे. मग त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त श्रम करावं लागेल, परिश्रम करावं लागेल, जास्त अभ्यास करावा लागेल, कला कौशल्य याचा उपयोग करून, अनेक गोष्टीचा उपयोग करून तुम्हाला एक कमावता बनावं लागेल. आपल्याजवळ ज्या ज्या तुमच्याजवळ कला आहेत, जे कौशल्य आहे, जे ज्ञान आहे, त्याचा उपयोग करून तुम्हाला एक कमाईदार बनावं लागेल. कोणी एखादा धंदा टाकेल, व्यवसाय टाकेल, कोणी शिक्षणात हुशार बनेल, कोणाला जॉब लागेल, अशा प्रकारे कोणी कोणती गोष्ट करेल, परंतु प्रत्येकांनी प्रत्येकांनी आपल्या वयापर्यंत सक्षम बनणे, लायक बनणे आवश्यक आहे. कारण जर वेळ निघ गेली, संधी गेली तर मात्र काही उपयोग नाही. म्हणून सावधान राहा, सतर्क राहा, कार्यक्षम व्हा, लायक व्हा, योग्य व्हा, सक्षम व्हा, स्वतःच्या पायावर उभं राहा आणि लग्न करा. दणदणीत लग्न करा, मजेदार लग्न करा. परंतु स्वतः न कमवता, स्वतः न कमाई करता दुसऱ्या जीवावर जगणे, दुसऱ्या जीवावर राहणे, आईवडिलांच्या जीवावर राहणे आणि नंतर लग्न करणे मात्र यामुळे मात्र जीवन फारच फारच कठीण होईल, फारच समस्यामय बनेल आणि आपल्याला कोणीच चांगलं म्हणणार नाही, आपली शान वाढणार नाही, आपला दर्जा वाढणार नाही, आपली मान वाढणार नाही. म्हणून लग्नाचं वय होईपर्यंत चांगलं कमाईदार बना, कमवता बना. आणि तुम्ही अठ्ठावीस एकोणतीस वर्षापर्यंत लग्न केलं नाही तर मात्र तुमचं जीवन फार कठीण होऊन जाईल. कारण लग्नाची योग्य वेळ तेवीस चोवीसच आहे. कारण लग्न जर तुम्ही ही तारीख ओलांडली आणि तुम्ही लग्न केलं नाही, सत्तावीस वर्ष झालं तर लग्न केलं नाही, अठ्ठावीस वर्ष झालं तर लग्न केलं नाही, तर मात्र तुमचं जीवन फार कठीण होऊन जाईल. तुम्हाला अनेक समस्या येतील, अनेक अडचणी येतील, अनेक समस्यांना तोंड द्यावे लागेल. कारण तेव्हा मात्र तुमचा जोडीदार चांगला भेटणार नाही, तुम्हाला साथीदार चांगला भेटणार नाही.
चांगल्या जोडीदार भेटण्यासाठी, चांगल्या साथीदार भेटण्यासाठी तुम्हाला तेवीस चोवीस वर्ष तेवीस चोवीस या वयातच लग्न करावं लागेल. तेव्हा तुम्हाला साथीदार, जोडीदार चांगला भेटेल आणि ही तारीख योग्य आहे. यामुळे तुमचं जीवन सफल होईल, सुंदर होईल, मजेदार होईल, रंगदार होईल, छान होईल, मस्त मस्त होईल. परंतु लग्नात तुम्ही उशीर केला तर मात्र तुम तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक अडचणी येतील. तुम्हाला जोडीदार चांगला सापडणार नाही, साथीदार चांगला सापडणार नाही आणि यामुळे तुम्हाला अनेक अडचणी येतील, प्रॉब्लेम येतील, संकटं येतील. म्हणून लग्नाचा योग्य वय होईपर्यंत तुम्ही कमाईदार बना, स्वतःच्या पायावर उभं राहा, आपली आर्थिक परिस्थिती चांगली करा. यातच यामुळे जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, मजेदार होईल, छान छान होईल. म्हणून लग्न योग्य वेळेतच करा, लग्न योग्य वेळेतच करा आणि योग्य वेळेतच करा आणि लग्नाचे वय होईपर्यंत तुम्ही काही कमाईदार बना, कमवते बना, स्वतःच्या पायावर उभं राहा. आणि तारीख सोडून जर तुम्ही उशिरा लग्न केलं तर मात्र तुम्हाला साथीदार चांगला सापडणार नाही, जोडीदार चांगला सापडणार नाही आणि त्यामुळे तुमचं जीवन सुंदर होणार नाही. आणि तसेच अनेक अडचणी येतील, अनेक समस्या येतील, अनेक संकटं येतील. लग्न उशिरा केल्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागेल, अनेक संकटांना तोंड द्यावं लागेल. कारण जीवन हे एकदाच येते. म्हणून हे एकदाच आलेले जीवन सुंदर जगण्यासाठी, चांगलं जगण्यासाठी, छान छान होण्यासाठी, मजेदार होण्यासाठी तुम्हाला कष्ट करावं लागतील, मेहनत करावं लागेल. कष्ट मेहनतीशिवाय काही नाही. कष्ट मेहनत करा, श्रम करा, परिश्रम करा, झटा राबा, संघर्ष करा, हिंमत ठेवा, धैर्य ठेवा, धीर ठेवा, धाडस ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा, इच्छा तयारी ठेवा, दूरदृष्टी ठेवा, धीर ध धीर दिलासा ठेवा, माणुसकी ठेवा, चांगल्या गुणाची सांगड घाला, इच्छा तयार ठेवा, आवड गोडी ठेवा, तर तुमचं जीवन चांगलं होईल, रम्य होईल. आणि लग्नाच्या अगोदरच तुम्ही एक सक्षम बनसाल, लायक बनसाल आणि कमाईदार बनसाल, कमवता बनसाल आणि तुमचं वैवाहिक जीवन नंतर मग सुंदर जाईल, मस्त मस्त होईल. म्हणून ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.